मी नांदे येथील रहिवासी चंद्रकांत माने आमच्या येथे नांदेतील गट क्रमांक एक एक्क्याऐंशी अब्लिक दोन मध्ये की सर्णाप्पा संगापा वाले यांनी खडीक्रेसर बेकायदे खरीक्रेसर चालू केलेले आहे त्या खडीक्रेसरमुळे आम्ही सर्व शेजारी शेतकऱ्यांच्या पिकावर पूर्ण धूळ धूळ पडत आहे ते भरपूर प्रमाणात धूळ पडून पीक शेती पिकाचं नुकसान होत आहे तरी पण ह्याबद्दल ह्या विषयाचं गांभीर्य घेऊन आम्ही दीड वर्षे झाले आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय तहसीलदार यांना वारंवार सारखा आम्ही अर्ज देत आहोत तरी पण ह्या कुठल्याही अर्जाचा दखल न घेता तसं वाऱ्यावर प्रश्न सोडलेला आहे आम्हाला असं वाटतं की आम्ही गोर, गोर गरीब जनतेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे फक्त हे प्रशासन फक्त धनदानग्या श्रीमंत लोकांना पॉलिसी घालत आहे आणि ह्याची सखोल चौकशी करून त्या खडी क्रेसर मालकावर कारवाई करावी तसेच प्रदूषण विभागाला पण आम्ही भरपूर वेळा भेटी दिलो त्यांच्या पण काही काही घेतलेलं नाही दखल घेतलेले नाही तरी लवकरात लवकर आणि आम्ही आता दहा दिवस झालो उपस्थित बसलो आहे कुठल्याही प्रशासन अधिकारी आम्हाला येऊन भेट दिलेली नाहीये तरी साधी चौकशी पण केलेली नाहीये की कशाबद्दल बसला का बसला ह्याची काही चौकशी केलेली नाही तरी ह्याच्या ह्याच्या पुढे आम्ही जर दखल जर लवकरात लवकर नाही घेतले तर आम्ही येत्या दोन तीन दिवसात त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येतो नमस्कार मी शेखर बंगाळे अध्यक्ष गेल्या वर्षभरापासून गावचे ग्रामस्थ जे काही ठिकाणी असणारे उपस्थित शेख म्हणून कुटुंबीय आहेत त्यांच्या सयांचा बनावट सया हे दहावी शिकलेले असताना सुद्धा त्यांना सया करता येत असताना सुद्धा त्यांच्या अंगठे करून बोगस कागदपत्र सादर करून शासनाची तसंच शेतकऱ्यांची फसवणूक करून त्या ठिकाणी गट नंबर एक्क्याऐंशी एक नान्नी दक्षिण सोलापूर या ठिकाणचे वाले हा लँड माफिया खऱ्या अर्थानं दक्षिण तालुक्यामध्ये जे काही बीडसारख्या संतोष देशमुखांचा जसा खून झाला त्या पद्धतीचं पवन मार्फत एक मोठ्या पैशाच्या अपेक्षेनं या ठिकाणी त्या संतोष देशमुखाचा खून झाला तसंच दक्षिण तालुक्यामधले शेतकरी भयभीत झालेले आहेत खडी क्रशरचा मालक यांना वारंवार धमक्या देत आहे की हे आंदोलन बंद करा हे या ठिकाणी आंदोलन करू नका हे भयभीत झालेले आहेत त्यांना संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पाठीमाण्यासाठी आम्ही आलो आणि जे काही जे काही त्यांनी खोट्या सह्याचा वापर केलेला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून फसवणुकीचा दा गुन्हा दाखल करून हे शेतकरी गुन्हा दाखल करायला वारंवार या ठिकाणी जाणार आहेत येणाऱ्या दोन दिवसामध्ये संघटनेच्या वतीनं या शेतकऱ्यांच्या सोबत आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन या संबंधीचा गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही एक मोठा संघर्ष करणार आहोत आणि त्याचबरोबर येणाऱ्या कालावधी रास्ता रोको असतील किंवा शेत आजच माझ्या माता भगिनी असतील यांनी थाळी आंदोलन थाळीनाद आंदोलन करून हे झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये हलगीनाद आंदोलन असेल त्याचबरोबर आ, आ, या या जे काही तहसीलदार असतील प्रांत असतील यांच्या कार्यालयाला कुलूप लावण्याची जरी वेळ आली तरी आम्ही मागे पुढे बघणार नाही आणि शासनाला आम्ही विनंती करतो की यांचं आंदोलन गेल्या दहा दिवसापासून या ठिकाणी एक खडी क्रशर बंद करा यासाठी आंदोलनात बसलेल्या शेतकऱ्यांना भेट दिली जात नाही ह्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि यांचं आंदोलन त्वरित बंद करावं आणि जो काही खडी क्रशर आहे त्याचा परवाना रद्द करून त्यांनी जे काही शासनाची आणि प्रशासनाची फसवणूक केलेली आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी संघटनेच्या वतीने करतो अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन या शेतकऱ्यांच्या वतीनं केलं जाईल याची जा नोंद घ्यावी जय हिंद जय जवान जय किसान बंद करा मी सिद्धाराम पीडित अन्याकर शेतकरी गेल्या दहा दिवसापासून आम्ही पुनमगड सोलापूर येथे आमरण उपोषण बसलेलो आहे तरी कुठलाही अधिकारी आम्हाला विचारण्यासाठी किंवा चौकशी करण्यासाठी आलेले नाहीत मग मला त्या अधिकाऱ्यांना विचारायची की काय अडचण आहे तुम्हाला आमच्यापर्यंत येण्याची म्हणजे कोण सांगतं तुम्हाला इथे जाऊ नका कोण आमच्या प्रशासनाची दखल घेणार आहे का नाही तरी त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या त्यांच्या कर्मचाऱ्यावर वचक दबाव दरार आहे का नाही का हेच त्यांचे अधिकारी बनलेत मला या मीडियाच्या माध्यमासमोर त्यांना सांग आहे तरी आम्हाला येत्या दोन चार दिवसात जर न्याय नाही भेटला तर आम्ही आंदो तीव्र रस्ता आंदोलन आंदोलन करू व ह्याच्यापेक्षाही ती तीव्र आंदोलन करू एवढंच मी सांगू इच्छितोना तुमच्यासोबत ते कलेक्टरला फोन लावतो तर काय झालं ते ते आहे काय अजून ते तेवढंच बोलले आम्हाला काय नाही भेटलं नाही कोण दखल घेतले नाही ते कलेक्टर नाही कलेक्टरने पण सोनावली नाही अजूनही काय कलेक्टर मार्फत आम्हाला काय पत्र देखील आले नाही विचार म्हणजे अजिबात काय विचारले नाही तलाठी वगैरे काय नाही तलाठी नाही सर्कल नाही तहसीलदार नाही गौन फर्णीचे अधिकारी तर इकडे भरकुणून बघेल तरी संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कडक कारवाई करून आम्हाला न्याय द्यावी